कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आता हे तर अक्काचा अक्का झाला ना. ज्या सर्व प्राण्याच्या ह्याच्यावर बंदी असताना अशा प्रकारचे ते लोक ठेवतो आणि त्यांना ते तस्करी करायला होतो. वन विभाग कसं गुन्हे दाखल करील त्याच्यावर? जेव्हा सुरेश धस त्यांचा नेता बोलतो तसं त्या वन विभागाच्या अधिकाऱ्याची अगर बाकीच्या कर्मचारी लोकांची काय हिंमत आहे गुन्हा दाखल करा त्याच्यावर? कारण त्याला खायला लागतंय ना. हे सगळं करून घेऊन त्याला घेऊन जातात ना मटण. हे बी खाता असतील काही, पण त्याला घेऊन जातात डब्बा भरून, 4-2 किलोचा डब्बा भरून त्यांना घेऊन जायचं. अशा प्रकारे त्यांचा प्रकार असल्यामुळे कसा केस करील?
माझा एक या संदर्भात प्रश्न आहे. या संदर्भात ज्या वन विभागाने कारवाई केली नाही किंवा समोर आले नाहीत, या संदर्भात तुम्ही वन्य मंत्र्यांना भेटणार आहात का आणि विशेष कारवाईची मागणी?
वन मंत्र्यांना तर मी भेटणार, पण त्यांचा जो बॉस आहे मुख्यमंत्री यांना भेटतोय मी, आणि वन विभाग मंत्र्यांना भेटणार आहे. परंतु त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर सर्व आले, ते त्यांची तर पूर्ण तपासणी करील ते. परंतु मी मुख्यमंत्र्याला आवर्जून सांगणार आणि मी मंगळवारी त्यांची भेट घेणार आहे या मुद्द्यावर मंगळवारी, आणि या परिसरातलं शिष्टमंडळ येणार आहे आणि आम्ही भेट घेणार आहेत. त्या ठिकाणी सहआरोपी हा सुरेश धस सुद्धा झाला पाहिजे. हा दुसऱ्याला म्हणतो अक्का, आता हे तर अक्काचा अक्का झाला ना, हा अक्काचा अक्का झाला. आज दिव्य मराठीला सुद्धा सांगितलंय, बघितलंय मी की ते मी वाचताना मी पाहिले की त्याच्यामध्ये सांगितलंय की हे वाल्मिक कराडाच्या पेक्षाही हा अक्का होऊन बसलेला आहे. वास्तविक पाना ह्यांना लोकांच्या घराकडे डुकून बघता येतं, पण स्वतःच्या घरातलं जे काय आहे ते का बघता येत नाही? याच्याकडे काही कमी गुन्हेगार आहेत ते सांभाळलेले आहेत का? असे डाकेखोर, असे तस्करी करणारे हरणाचे असेल, डुकराचे असेल, अन्य प्राण्याचे असेल, ज्या सर्व प्राण्याच्या ह्याच्यावर बंदी असताना अशा प्रकारचे ते लोक ठेवतो आणि त्यांना ते तस्करी करायला होतो. म्हणजे मुख्यतः पहिल्यांदा हा सुरेश धस दोषी आहे पहिला त्यांना, कारण त्यांना पाठीशी घालणार, त्यांना सांभाळणार, त्याच्यावर केसेस होऊ देणार नाही. अहो हा भोसले सावकार हो या परिसरामध्ये. आता सावकारकी कुठून आली ह्याच्याकडे? कुठून आला पैसा ह्याच्याकडे? हा, त्याला कोण सांभाळतंय? जे सांभाळतायत मी सांगितलं ना आताच, त्या सांभाळणाऱ्याला सुद्धा दोषी धरलं पाहिजे शासनाने. म्हणून मुख्यमंत्र्याला माझं आव्हान आहे की मुख्यमंत्री साहेब, हा जो सुरेश धस नावाचा माणूस आहे हा सगळा अशा प्रकारच्या खोक्यांना बोक्यांना सगळ्या सांभाळतो, सर्वांना सांभाळतो. आणि म्हणून आपण त्यांना तुम्ही हे करून घ्या आणि त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे.
त्याच्या दुसऱ्याकडे जे कार्यकर्ते असतात त्या कार्यकर्त्यानं काही केलं की दुसऱ्या त्याच्या नेत्याला म्हणायचं की ह्याला पकडा, ह्याला हे करा, त्याला ते करा. मग आता तुझा हे कार्यकर्ताच आहे ना सुरेश धस, आज कार्यकर्ताच आहे ना. मग आता शेवटी तुम्हाला काय करायला पाहिजे सुरेश धस, तुम्हाला सुद्धा याच्यामध्ये घेतलं पाहिजे ना, कायद्यानं घेतलं पाहिजे, कायद्यानं येणार आहेत आणि हे आम्ही सोडणार नाहीत, हे लक्षात घ्या. आम्ही उद्या रविवारी या ठिकाणी मोर्चा आहे, पूर्ण तालुक्याचा 2-4 हजार लोकांचा मोर्चा आहे की याच्यामध्ये खोके आहेत, बोके आहेत आणि त्यांची जे काही हक्क आहे त्यांना सांभाळणारी ते झालं पाहिजे. अक्का सुरेश धस नावाची अक्का हे सुद्धा हे झालं पाहिजे. अशा प्रकारची माझी आपल्याला सूचना वजा विनंती आहे मुख्यमंत्र्यांना सुद्धा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.